भाजप शिवसेनेच्या जागा वाटपाची उद्या घोषणा होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीत जागा वाटपाची घोषणा होणार असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. ठाकरे बंधूंच्या युतीवरनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी टीका केली. आमची युती सत्तेसाठी स्वार्थासाठी नाही असं एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. तर काही जण स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी युती करतायत असं म्हणत एकनाथ शिंदेंनी ठाकरे बंधूंच्या युतीवर टीका केली. अमरावतीमध्ये महायुतीत जागा वाटपाचा पेच कायम आहे. या संदर्भात भाजपच्या कोर कमिटीसोबत संजय राठोड, अभिजित अडसूळ यांची बैठक पार पडते. शिवसेनेने वीस ते पंचवीस जागांचा प्रस्ताव दिल्याची माहिती मिळते. जयंत पाटलांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली. मुंबई महापालिकेच्या संदर्भात ठाकरेंशी चर्चा झाली असून विद्यमान जागा आम्हाला मिळाव्यात असा आग्रह राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून करण्यात आला. पुण्यात पवारांची राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. याबाबतचा प्रस्ताव राष्ट्रवादीकडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीला दिल्याची माहिती सूत्रांनी दिली. शरद पवार येत्या काळात एनडीएमध्ये सामील होऊ शकतात. राजकारणात कोणतीही गोष्ट अशक्य नसते असं वक्तव्य संजय शिरसाटांनी केलंय. शिरसाटांच्या या खळबळजनक दाव्यामुळे चर्चांना उधाण आलंय. शिवसेना आणि भाजपला संभाजीनगरात घराणेशाही रुजवायची आहे असा आरोप राष्ट्रवादीकडून करण्यात आलेला आहे. राष्ट्रवादी संभाजीनगर महानगरपालिकेत शंभर जागांवर स्वबळावर लढणार आहे. युतीची वाट न पाहता राष्ट्रवादीच्या नेत्या आभा पांडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. रॅली काढून शक्ती प्रदर्शन करत आभा पांडे यांनी उमेदवारी अर्ज भरला. प्रभाग एकवीस मधून माजी नगरसेविका आभा पांडे यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. लक्ष्मी आंदेकर, सोनाली आंदेकर आणि सूर्यकांत आंदेकर यांना उमेदवारी अर्ज भरण्यास कोर्टाने परवानगी दिली आहे. पोलीस संरक्षणामध्ये आंदेकर कुटुंब उमेदवारी अर्ज भरू शकणार आहे. प्रकाश महाजनांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. या घटनेमुळे राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मोठा धक्का बसलाय. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे पुणे शहराध्यक्ष Prashant Jagtap काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मुंबईतील दादर इथल्या टिळक भवन कार्यालयात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. शरद पवार एनडीएमध्ये सहभागी होऊ शकतात असा मोठा दावा मंत्री संजय शिरसाटांनी केला. राजकारणात कोणतीही गोष्ट अशक्य नसते, ते एनडीएमध्ये सहभागी झाल्यास कोणालाही आश्चर्य वाटू नये असं सूचक विधान मंत्री संजय शिरसाटांनी केलंय. आरपीआय खरात गटाचे अध्यक्ष सचिन खरात यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेत पाठिंब्याचं पत्र दिलंय. पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत समविचारी पक्ष म्हणून राष्ट्रवादीला खरात यांनी पाठिंबा दिला. सांगली महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरजमधल्या भाजप आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या दिग्गज नगरसेवकांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सांगली शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्या यांचा हा पक्षप्रवेश पार पडला.
पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यावर निवडणूक घड्याळ चिन्हावरच लढली गेली पाहिजे असं विधान राष्ट्रवादीचे आमदार अनिल पाटलांनी व्यक्त केलेलं आहे. तर विरोधी पक्षनेते उमेदवार आमच्याकडे आले विरोधी पक्षातले तर त्यांनाही घड्याळावर निवडणूक लढवावी लागेल असंही पाटील म्हणाले. सांगली महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी पक्ष बदलू आणि गद्दारांसाठी आम्ही समर्थ आहोत असा इशारा दिला. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मिरजेतील काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या माजी महापौरांसह सोळा नगरसेवकांनी पक्ष सोडल्यानं जयंत पाटील यांनी इशारा दिला. वसई विरार महापालिकेच्या निवडणुकीसाठी महायुती महायुतीच्या जागा वाटप जे आहे ते तीन जागांवर अडले. शिवसेना चोवीस जागांवर तर भाजप चौऱ्याऐंशी जागांवर निवडणूक लढवणार आहे. मात्र यातील तीन जागांचा तिढा अद्याप कायम आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर भाजपचे आमदार नरेंद्र मेहता आणि मंत्री प्रताप सरनाईकांमध्ये कलगीतुरा रंगलाय. मंत्री प्रताप सरनाईक यांनी महायुती झाल्याचं घोषित केलं केल्यानंतर आमदार मेहता यांनी महायुती करायची असेल तर भाजपचे पदाधिकारी परत करा आणि त्यानंतरच युतीबाबत चर्चा करू असा टोला लगावला आहे. महाडमध्ये झालेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी राड्या प्रकरणी मंत्री भरत गोगावलेंनी प्रतिक्रिया देत संजय राऊतांवर पलटवार केला. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांवर जाणीवपूर्वक लाठीचार्ज केल्याचा आरोप गोगावलेंनी केला. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका लग्न समारंभात भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे आणि शिवसेना उबाठा पक्षाचे नेते अंबादास दानवे यांची भेट झाली. दोन्ही नेत्यांमध्ये यावेळी चर्चा झाली आणि ही चर्चा राजकीय नसल्याचं दोन्ही नेत्यांनी सांगितलं. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा प्रियंका निलेश विश्वकर्मा ऑटो युनियनकडून करण्यात येणारा सत्कार स्वीकारण्यासाठी ऑटो रिक्षाने पोहोचल्या. वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांनी या ऑटो रिक्षाचं सारथ्य केलं. वर्ध्याच्या आर्वी नगरपालिका निवडणुकीत पराभूत झालेल्या महिला उमेदवारांनी भर चौकात आमदार दादाराव केचे यांना अडवत राडा घातला. नगरपालिका निवडणुकीत प्रचार करण्यावरनं महिलांनी आमदार केचेंना जाब विचारला. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटेचा जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळलाय. विष्णू चाटेला जामीन दिल्यास साक्षीदारांवर दबाव आणि पुराव्यांशी छेडछाड होऊ शकते असं निरीक्षण न्यायालयाने नोंदवलंय. महाराष्ट्राचं कुलदैवत मानल्या जाणाऱ्या कार्ल्यातील एकविरा देवी देवस्थान ट्रस्टमध्ये गैरव्यवहार सुरू असल्याचा आरोप करण्यात आला आहे. पुजारी गणेश देशमुख यांनी पत्रकार परिषदेत पत्रकार परिषद घेत हे आरोप केले. देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दीपक हुलावळेकर कोट्यवधी रुपयांची अफरातफर तसंच देवीला दान स्वरूपात मिळालेल्या सोन्या चांदीच्या वस्तूंवर डल्ला मारत असल्याचा आरोप केला.
नातेवाईकांनी मुंबई पुणे जुना हायवे अडवला. शिवसेनेच्या नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांच्या हत्याप्रकरणी ग्रामस्थ आणि नातेवाईकांनी मुंबई पुणे हायवेवर रास्ता रोको केला. आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. रब्बी हंगामाच्या धान पिकासाठी शिरपूर जलाशयातील पाणी सोडण्याच्या मागणीकरता गोंदिया उपविभागीय कार्यालयावर शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. प्रशासनाकडून आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. भिवंडीत ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्रित निवडणुकीला सामोरं जाणार आहे. या संदर्भात ठाकरेंच्या शिवसेनेकडनं सत्तर ते ऐंशी तर मनसेकडनं दहा उमेदवार रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. हिंगोलीच्या कळमनुरी शहरातील दारू विक्रीच्या मुद्द्यावरून स्थानिक महिला आक्रमक झाल्या. महिलांनी मद्य विक्रीचं दुकान तातडीने बंद करण्याची मागणी केली. शिवसेनेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष अश्लेषा चौधरींच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. चंद्रपूरच्या पोंभुर्णामध्ये मोफत वाळू वाटप योजनेची अंमलबजावणी झाली. सुधीर मुनगंटीवार यांच्या उपस्थितीत घरकुल लाभार्थ्यांमध्ये वाळू वाटप सुरू करण्यात आलं. नवजात बालकांचा मृत्यूदर कमी करण्यासाठी बेबी केअर किट योजना सुरू करण्यात आली. मात्र गडचिरोलीमधल्या कुरखेडात बेबी केअर किट धुळखात पडल्याचं दिसून येत आहे आणि त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त करत नवजात बालकांसाठी किट उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या नवीन आरेखनामध्ये दुष्काळी पट्ट्यातील भागाचा समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या निर्णयाचं स्वागत केलं. जुन्या आरेखनाप्रमाणे बागायती शेतीचं नुकसान होणार होतं आणि त्यामुळे नवीन आरेखन योग्य असल्याची भूमिका भाजप किसान मोर्चाच्या वतीनं मांडण्यात आली. शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ पंढरपुरात शेतकरी मेळावा पार पडला आणि यावेळी मूळ आरेखनानुसार शक्तीपीठ महामार्ग व्हावा या मागणीसाठी शेतकरी आक्रमक झाले. पालकमंत्री जयकुमार गोरेंनी शक्तीपीठ महामार्ग साताऱ्यातून वळवल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. बोईसर तारापूर एमआयडीसी मधील काही कारखान्यांमधून निघणारा घातक रासायनिक घनकचरा गावखेड्यांमध्ये बेकायदेशीररित्या टाकण्यात येतोय आणि त्यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला असून कारखानदारांवर कारवाई करण्याची मागणी संतप्त नागरिकांनी केली आहे. नाताळ आणि नववर्षासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात पर्य कोकणात जात असून ताम्हिणी घाटात वाहनांच्या रांगा लागल्याचं दिसून आलं. वाहतूक कोंडीमुळे वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. नाताळ सणाच्या सुट्ट्यांमुळे कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली आणि यामुळे दर्शन मंडपाच्या बाहेर एक किलोमीटरपर्यंत रांगा लागलेल्या आहेत. त्यामुळे देवस्थान समितीने गाभारा दर्शन बंद करून केवळ पितळी उंबऱ्याच्या बाहेरून दर्शनाची सोय केली आहे. धुळे महानगरपालिका निवडणुकीत महायुती झाली नाही तर राष्ट्रवादी स्वबळावर निवडणूक लढवेल असं विधान आमदार अनिल पाटलांनी केलंय. महानगरपालिकेची निवडणूक महायुतीतूनच लढवावी यासाठी भाजपला प्रस्ताव दिला असल्याचं पाटील यांनी सांगितलं.
यवतमाळमधील जिल्हा परिषद शाळेत शिष्यवृत्तीसत्री शिष्यवृत्तीसाठी घेण्यात आलेल्या सराव परीक्षेत उच्च जातीचं नाव काय असा आक्षेपार्ह प्रश्न विचारणाऱ्या ठाणे इथल्या रेव्हो एज्युकेशन प्रायव्हेट लिमिटेडने माफी मागत आपला खुलासा सादर केला होता. मात्र हा खुलासा समाधानकारक नसल्याचं स्पष्ट करत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांनी संबंधित कंपनीला चार लाख रुपयांचा दंड ठोठावला आहे. भंडाऱ्यातील लाखनी तालुक्यातील मचारणा गावात गायत्री माता परिवारातर्फे पाच दिवसीय एक्कावन्न कुंडीय हवनकार्य आणि मूर्ती प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या निमित्ताने ग्रामस्थांनी अकरा हजार दिवे लावत भव्य दीपोत्सव साजरा केला. सिंधुदुर्गमधील वेंगुर्ला, मालवण आणि देवगड तालुक्यातील पर्यटन स्थळी पर्यटक मोठ्या प्रमाणात दाखल झालेत. नाताळ आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केली आहे.